लढायचं आहे, जाऊन द्यायची नाही.
या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे किंवा मी सर्वांना असं विचारतो की ही टॉवर लाईन आपल्याला आपल्या शेतातनं जाऊन द्यायची का? अच्छा, आणि हा लढा आपल्याला सर्वांना यापुढे एकत्रित लढायचा आहे, त्यासाठी सर्वजण तयार आहेत का? धन्यवाद.
मी विनोद तांबे, खामगावचा तांबेवाडीत राहणारा एक शेतकरी आहे. आणि प्रांत साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये दैठण्याच्या लोकांना बोलवलं होतं, तर त्या लोकांनी मला म्हणले आम्हाला काय बोलता येणार नाही म्हणून तुम्ही संघ चाला. तर मी प्रांत ऑफिसला गेलो 3 वाजता. 3 वाजता गेल्यानंतर प्रांत साहेबांनी मला म्हणले तुम्हाला नाही बोलवलं तांबे, तुम्ही आतमध्ये येऊ नका. ते शेतकरी म्हणले नाही नाही आम्ही सगळे संघ आलेलो आहे, तांब्यांना आतमध्ये घ्या. तर ते म्हणले नाही म्हणले फक्त तुम्हाला 6 लोकांना बोलवले. तर मग आम्ही म्हणलं जातो आम्ही निघून सगळे. मग घेतलं मला बी आतमध्ये. आतमध्ये घेतल्यानंतर प्रांत साहेबाला मी सांगितलं आता आमची ही केस हे कोर्टामध्ये गेलेली आहे, हायकोर्टामध्ये. सगळे शेतकरी आमचे 3 तालुक्याचे मिळून दौंड तालुका, हवेली तालुका आणि शिरूर तालुका या 3 तालुक्यातले 126 शेतकरी हे कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे. तर प्रांत साहेब म्हणले तुम्ही स्टे आणला का? तर मी त्यांना म्हणलं स्टे काय लगेच मिळत नसतो, आता ह्याच्या नोटिसा तुम्हाला येतील, चौकीला येतील, कलेक्टर साहेबाला येतील आणि कंपनीला जातील, त्याला वेळ लागतो कोर्टाच्या कामाला. मग म्हणलं तुमच्या इथं जर आम्ही शेतकऱ्यांनी एखादा अर्ज केला, भावाभावाचा वाद असेल, तुम्ही लगेच स्टे देता का? तुम्ही एक एक वर्ष दीड दीड वर्ष आम्हाला लावता, मग हायकोर्ट आम्हाला कसं काय देईल लगेच स्टे तुम्हाला द्यायला? अजून तुम्हाला आम्ही गेलेलो माहिती नाही, तुम्हाला नोटिसा नाही. ज्या वेळेला कोर्ट तुम्हाला नोटिसा काढेल तिथून पुढे तुम्ही अर्ज होतील, तिथून पुढे काय निर्णय होईल ते होईल. आणि हे जे टावरच्या बाबतीत सगळे शेतकरी कोर्टामध्ये गेलेले आहेत, कोर्टामध्ये गेल्यामध्ये जे काय असेल ते कोर्टात होऊन दे. तुम्ही आम्हाला 5-5 6-6 शेतकऱ्यांना कशाला बोलावता? बोलायचं असेल तर मध्यवर्ती घेऊन सगळे तिन्ही तालुक्याच्या शेतकऱ्यांना अख्खं नोटिसा देऊन बोलवा. त्याच्यामध्ये तारवाली असून द्या, टावरवाली असून द्या, सगळ्या शेतकऱ्यांना कल्पना देऊन बोलवा. आणि ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी पुनर्वसनमध्ये गेल्यात, कुणाच्या रेल्वेत गेल्यात, कुणाच्या कॅनलमध्ये गेल्यात, त्या शेतकऱ्यांच्या सारखा घाला का घालायचा? ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी कुठे एक गुंठा बी नाही गेला त्या बाजूने तुम्ही ही घेतली, आमच्या जमिनी रोडला गेल्यात, कारण आमच्या जमिनी रोडला असल्यामुळे रोडला जमिनी द्याव्या लागल्यात. पुनर्वसनला माझ्या वडिलाच्या नावावर 5 एकर जमीन गेली. मग एवढं जर आम्हा शेतकऱ्यांना जर आम्ही बाधित जर होत असेल तर आमच्या शेतकऱ्याला जर शासन आमचा अन्याय करत असेल तर प्रत्येक वेळेला त्या शेतकऱ्याच्या घरावर हे संकट का उभं करायचं? तर ज्या शेतकऱ्याची जमीन गेलेली आहे शासनाच्या याला, मग त्या शेतकऱ्याच्या वावरातून हा टावर गेला नाही पाहिजे. आणि कंपनीला जर काय हे करायचं, शेतकऱ्याच्या सगळ्या सुपीक जमिनी आहेत, आम्ही त्यांना पहिल्यापासून सांगतो तुम्ही अधिकारी आमच्या विषय ऐकून घेत नाही, फक्त मिटिंगला बोलावता आणि कंपनीची बाजू घेता.
कंपनीची बाजू घेऊन आम्हाला फसवेगिरी करून आम्हाला गोड बोलून म्हणतात तुम्हाला एवढं मोबदला देऊ, आम्हाला मोबदला नको आहे, आम्हाला जमिनी कमी राहिल्यात, आम्ही सगळे अल्पभूधारक शेतकरी आहेत. आता काय काय लोकांना एक एक एकरच जमीन आहे, कुणाला 20 गुंठे आहे, कुणाला 2 एकर आहे. हे संपूर्ण शेती आमची बाधित होती. उद्या आम्हा शेतकऱ्यांना काय अडचण जर आली तर आम्हाला ती जमीन विकता येणार नाही या तारामुळं, या टावर लाईनमुळं. मग ह्या कंपनीने एक पर्याय शोधावा. जसं पूर्वी रेल्वेचं इंजिन होतं कोळशाचं, ते ठेवले का आज? डिझेल आलं, नंतर आता लाईट चला, आता बुलेट ट्रेन येते. मग जो जसा काळ बदलतो तसं ह्यांनी शेतकऱ्याचं नुकसान होत असेल, यांनी अंडरग्राऊंडची सुविधा झालेली रस्ता मुंबई सारख्या ठिकाणी, इतर ठिकाणी जे अंडरग्राऊंड रस्ते होत्यात तसं यांनी अंडरग्राऊंड ही केबल न्यावं, त्याच्या खालून त्यांनी रस्ते ठेवावं, त्यांना जायला देखभाल करायला हा पर्याय त्यांनी शोधावा, तरच हे शेतकरी वाचतील. आणि ह्या कंपनीने जरी त्यांचा खर्च झाला तर शासन खर्च करणारे, कंपनी त्यांना भरपूर पैसे मिळणारे, पिढीजात पैसे मिळणारे. आमच्या वावरातून जर ही टावर उभी राहिली तर आमचं घर संपूर्ण शेतकऱ्याचं उद्ध्वस्त होणार आहे. त्यासाठी आम्ही एक लढा दिलाय की आम्ही ही लाईन जाऊन देणार नाही. मग शेतकरी तुम्हाला हे मान्य आहे का लावून जाईल नाही? हा, नाही नाही, लाईन जाऊन द्यायची नाही, हे मान्य आहे का नाही? हा, आणि अंडरग्राऊंड त्यांनी द्यावं, हे सगळ्याला मान्य आहे का? हा, त्यांनी पर्याय शोधावा आणि ह्या पर्यायावर त्यांनी हे करावं. आणि तारखालच्या लोकांना ते नोटिसा देत नाही, त्याच्यामुळे ती लोक म्हणतात आम्हाला, आम्ही बाधितच नाही. मी त्यांना नकाशा मागितला माहिती आहे अधिकाराचे ह्याच्या 8व्या महिन्यात 24/8 मी ते प्रांत कार्यालयामध्ये तिथं अर्ज दिलाय. आजपर्यंत मला त्यांनी तो नकाशा दिला नाही. काही शेतकरी म्हणतात आमच्यावरून जातं का नाही आम्हाला माहित नाही. शेतकऱ्यांना कसं कळणार की आपल्यातून तारा जातात का नाही? ते नकाशा सुद्धा द्यायना. गट नंबरची यादी त्यांनी दिली पाहिजे आम्हाला. आणि हे प्रांत साहेबाचं काम आहे, कलेक्टरचं काम आहे. आणि हे चुकीची माहिती शेतकऱ्यांना देऊन एका एका शेतकऱ्याला गाठून, 5-5 6-6 शेतकऱ्यांना गाठून पैशाचा आमिष दाखवून त्यांच्या परवानग्या घेण्याचं काम चाललंय, हे त्यांनी थांबवावं. आणि शेतकऱ्यावर अन्याय करायचं त्यांनी चाललं ते. आणि ते अधिकारी काय म्हणले की ही जमीन सरकारची आहे, ही जमीन तुमची नाही आहे, तुम्हाला फक्त कसायलाच दिलेली आहे. मग आम्ही सांगितलं या देशातले जे जनता आहे, हे जनता टॅक्स भरतोय, त्या टॅक्स रूपी हे सर्व जनतेचा अधिकार आहे, त्याच्यामध्ये त्यांना हे करायचा. तर मला एकच या निमित्ताने म्हणायचं की जे WRS company आहे त्यांनी त्याचा विचार करावा. अंडरग्राऊंड लाईन नेले तर आम्हाला 1 रुपया नाही दिला तरी चालेल, मान्य आहे का नाही शेतकऱ्यांना? बस.
तुमच्या जमिनीत टॉवर येतोय, टॉवर येतोय. मी म्हटलं आमची काय फाळणी बरं झालं नाही, आम्हाला काय तुम्हाला आता येतो आम्ही काय सांगू शकत नाही. मालक वेगळे वेगळे, कोणाची जागा कुठे आम्हाला सांगता येणार नाही. त्यांनी परस्पर येऊन आमच्या जमिनीमध्ये इथं टॉवरला एक कंदा म्हणून आहे, कंदाप्पा, त्यांच्या मुलांनी त्यांना परवानगी दिली. तीच परवानगी बेकायदेशीर दिली. एक तर फाळणी बारा नाही, दुसरी गोष्ट ती जमीन वादातीत आहे, माझा सक्का भाऊ आणि कंद यांची. असं असताना त्यांनी ती जमिनीला परवानगी दिल्यामुळं त्यांनी घाईघाईनं तिथं फाउंडेशन करून टॉवर उभारण्याचं सुद्धा आता चालू केलं. पण पावसानं जमीन उकळल्यामुळे ते आले नाही आणि कुठंही टॉवर नाही, कुठं काही नाही, नोटीस नाही, काही नाही. असं असताना फक्त एका माणसाची परवानगी घेऊन ऍक्च्युली त्यांनी फाउंडेशन तयार केले आमच्या इथं आता.
त्याच्यामध्ये एक करा तुम्ही,
तर काल त्यांची मीटिंग होती. काल आम्ही काय केलंय, माझ्या भावाने त्याचं जे काही आपली मीटिंग होती आणि नंतर आपण म्हणजे जाणार होतो ते गेलो नाही. मग माझ्या भावाला ते कळवलं, त्यांनी काल त्यांना ईमेलनी कळवलेलं आहे की हे बेकायदेशीर केलेले आहे, हे तुम्ही काढून घ्या, नाही काढलं तर हे आम्ही काढून टाकणार आहे म्हणून मी केलं. नंतर मी माझ्या मुलांची मुखत्यारधारक आहे, तर आमची 20 एकर जमीन ह्याच्यामध्ये हे होती. एक तर आधी पुनर्वसन होतं, त्याच्यात इतके दिवस काहीच करता आलं नाही डेव्हलप. आता पुनर्वसन उठल्यानंतर ही टॉवरचं आलं, टॉवरचं आल्यानंतर करायचं काय?
त्याच्यामध्ये एक करता येईल तुम्हाला, तुमच्या पूर्व परवानगी शिवाय त्यांनी हे सगळं केलंय. त्याच्यामध्ये तुम्ही ऑनलाईन ग्रामीण पोलीसला एक तक्रार द्या त्यांच्या अपरोक्ष, आणि तुम्ही, आम्ही सर्व शेतकरी दाव्यामध्ये आहोत, आता हायकोर्टात आहोत, तुम्ही आमच्याशी काय करा,
ते आहेत ना.
आम्ही नाही त्या भावालाही ऍड करता येईल.
काय झालंय, वास्तव समोर यायला लागले, वास्तव समोर यायला लागले आणि
अशी होती की आता हे होणारच आहे, पण आता लोकांना वास्तव समोर आल्यानंतर त्याचं गांभीर्य कळायला लागलेलं आहे.
आपण म्हणलं ना ती कंप्लेंट द्यायची कायदेशीर, तर ह्यांचं एक हे धरून, प्लेस धरून आपल्याला देता येईल की येऊन दमदाटी करून देणं परवानगी.
येता येईल ना, येता येईल.
म्हणजे उद्या जर पोलीस आपल्याकडे आलं, पोलीस आपल्याकडे यायच्या अगोदर विचार करेल.
विदाउट परमिशनचं त्यांनी टॉवरच उभा केला तिथे.
काल त्यांना ईमेल दिले,
तुम्ही लोणी कंद पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन
हे आपल्याला एक पुरावा आहे.
आम्हाला यवतच येतं, यवत
येवते का?
हा,
मी उभं राहून बोल.
लाईन दौंड, शिरूर आणि हवेली परिसरातून जी जाते ह्या लाईनला विरोध करण्यासाठी बहुतांश शेतकरी आज उपस्थित राहिलेले आहेत. शेतकरी पुणे विभागाच्या जवळपास एक सगळी शेती येते, शेतजमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे आणि ही लाईन जर ह्या सगळ्या शेतीमधून गेली तर त्या जमिनीचं व्हॅल्युएशन शून्य होणार आहे. अनेक शेतकरी आज अत्यल्प भूधारक आहेत. टावर लाईनची दाहकता पाहता जवळजवळ दोन्ही बाजूनी 100-100 फूट अगदी 230 फुटाचा कॉरिडॉर रिझर्व्ह ठेवण्यासाठी लागणार आहे आणि ह्या शेतकऱ्यांच्या भविष्यामध्ये उपासमारीची वेळ येऊ शकते. कंपनीला आणि प्रशासनाला निवेदन असेल की याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, सगळ्या कायदेशीर बाबींचं तंतोतंत पालन व्हावं, अन्यथा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला जबाबदार कंपनी प्रशासनच असेल.
दुर्गे यवत येथील टावर लाईन बाधित शेतकरी. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही त्या कंपनीशी झुंज देत आहेत आणि त्यांना अनेक वेळा सांगितलं की आमच्यापासून यवतपासून ते तांबेवाडीपर्यंत जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरचा ओढा आहे, त्या ओढ्याने नेऊ शकता, तरी त्यांनी ते ऐकत नसून बागायती एरियातूनच नेण्याचा घाट घालत आहेत.
शेतकऱ्यांची घेतलेली आहे. खरं तर या मीटिंगचं कारणच हे आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना अजून माहितीच नाही टॉवर लाईन आपल्या शेतातून जाण्यानं काय काय तोटे आपल्याला भोगावे लागणार आहेत ह्या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरं तर आपण सगळे दौंडचे आपले शेतकरी असतील, दौंड तालुक्यातील, हवेली तालुक्यातील आणि शिरूर तालुक्यातील, हे तीनही तालुके आपण पुणे शहराच्या लगत आहोत. हे आणि जी टॉवर लाईन जाते या टॉवर लाईनमध्ये जी गावं आहेत ती सर्व पुणे प्राधिकरणाला प्राधिकरणामध्ये ती गावं गेलेलीच आहेत ऑलरेडी. तर त्या अनुषंगानं भविष्यामध्ये या ठिकाणी अगदी 5-10 वर्षामध्ये या ठिकाणी खूप प्रकारचे डेव्हलपमेंट होणार आहे. ही टॉवर लाईन आपल्या इथनं जातीये. महत्वाचा विषय, जाऊ द्यायची का? जाऊच द्यायची नाही. हे भूत आपल्याला आपल्या जमिनीवर कुठल्याही सबबीवर उभं करू द्यायचं नाही, बरोबर? त्याच्यातला आणखीन एक महत्वाचा विषय की अधिकार आता आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 126 शेतकरी आपण हायकोर्टामध्ये आहोत. उद्याच्या 2 तारखेला याची तारीख आहे, परंतु ह्या कंपनीचे जे अधिकारी आहेत एक एक शेतकरी म्हणजे ज्याच्या शेतात टॉवर आहे एक एक शेतकरी गाठून त्यांना चुकीची माहिती देतात. तर पुन्हा एकदा सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, कुणीही त्यांची भेट घेऊ नका. त्यांची भेट घ्यायची आपल्याला काही कारण नाही, कारण जेव्हा आपण 6 महिन्यापूर्वी त्यांना अर्ज दिले होते, खरं तर त्यानंतर त्यांनी आपल्या भेटी घ्यायला यायला हवं होतं. ते कोणी आपल्यापर्यंत आले का? आज का ते तुमच्यापर्यंत येत आहेत? तर तुम्ही कोर्टात गेलाय, आता त्यांना कायदेशीर मार्गाने तुमच्याकडे यावं लागतंय म्हणून ते तुमच्याकडे येत आहेत. पर्सनली माझी सगळ्यांना विनंती आहे, पर्सनली त्यांना कोणीही भेटू नका. जसं की हा जो कागद आहे मी या ठिकाणी आपण सर्वांना देऊया, आपल्या हायकोर्टामध्ये केस नंबर वगैरे त्याचं डिटेल आहे, ते आल्यावरती फक्त त्यांना हेच दाखवा, बाबा आम्ही आता कोर्टात आहोत, तुमची आमची मुलाखत कोर्टात होईल. आता इकडे काय पर्सनली कोणी कोणाकडे येऊ नका. आणि शेतकऱ्यांना पण माझी एक नम्र विनंती आहे, कुठलाही अधिकारी कंपनीचा असो किंवा अन्य प्रशासनाचा असो, प्रत्येकाने प्रत्येक अधिकाऱ्याशी सबबीनं वागलं पाहिजे, सबबीनं बोललं पाहिजे. त्यांच्याशी आपला काही रोष नाही, आपला रोष आहे तो शासन आणि ती कंपनी. तुमच्याकडे अधिकारी येतात त्यांनाही आपण कोणी वेडं वाकडं बोलू नका. आपण कायद्याच्या चौकटीतनं हा लढा काय करणार आहोत, पुढे नेणार आहोत आणि त्यात आपल्याला निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं यश मिळणार आहे. ही मी तुम्हाला या ठिकाणी या भैरवनाथाच्या मंदिरात ग्वाही देतो.
आणखीन एक महत्वाचा मुद्दा यातून माझी पुन्हा सर्वांना विनंती आहे. आता या ताई बोलल्या की त्यांना कुठलीही कल्पना न देता, कुठलीही परवानगी न देता त्यांच्या शेतामध्ये टॉवरचं काम चालू झालेलं आहे. आपण तर सर्व कोर्टात आहोत, तुम्हाला तर कोणी विचारायला आलं नाही, कुठलं लेखी काही नोटीस नाही, काही नाही, काम चालू केलंय. एक माझी विनंती आहे, आपण प्रायोरिटीनं आपल्याला जर यवत पोलीस स्टेशन असेल तर आपण यवत पोलीस स्टेशनला एक तक्रार त्या WRSR कंपनीच्या विरोधात द्या, वैयक्तिक तुम्ही द्या, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत. आणि हा लढा आपल्याला एकत्रितच लढायचा आहे. एकत्रितच लढला तर याच्यातनं काहीतरी आपल्याला एक चांगलं रिझल्ट काय होणार आहे, मिळणार आहे.
नाही.
या ठिकाणी हे बघा, या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे किंवा मी सर्वांना असं विचारतो की ही टॉवर लाईन आपल्याला आपल्या शेतातनं जाऊन द्यायची का?
लढायचं आहे पण तार जाऊन द्यायची नाही. नाही.
अच्छा, आणि हा लढा आपल्याला सर्वांना यापुढे एकत्रित लढायचा आहे, त्यासाठी सर्वजण तयार आहेत का? धन्यवाद.